साहित्यिक आणि पर्यावरणवादी चळवळीतील लढवय्ये कार्यकर्ते असलेले फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे आज दीर्घ आजाराने निधन झाले. ते ब्याऐंशी वर्षांचे होते. मागील काही वर्षांपासून ते आजारी होते. vasai त त्यांनी आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी अखेरचा श्वास घेतलाय. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी पार पडलेल्या त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यांच्या निधनानं मराठी साहित्य विश्वासोबत पर्यावरण चळवळीवर शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी आज दुपारी साडेतीन वाजेपर्यंत त्यांच्या राहत्या घरी जेलाडी या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजल्यापासून नंदाखाल येथील होली स्पिरिट चर्च या ठिकाणी अंत्यदर्शन घेता येणार आहे. त्यांचा अंत्यविधी मिस्सा हा आजच गुरुवारी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास होली स्पिरिट चर्चमध्ये होणार आहे. फ्रान्सिस दिब्रिटो यांचं शिक्षण नंदाखाल येथील संत जोसेफ मराठी हायस्कूलमध्ये झालं. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी कॅथलिक धर्मगुरुपदाची दीक्षा घेतली. त्यांनी पुणे विद्यापीठातून समाजशास्त्रात बी ए तर धर्मशास्त्रात एम ए केला. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे ख्रिस्ती धर्मगुरू असले तरी त्यांची खरी ओळख ही पर्यावरणप्रेमी आणि पर्यावरणाचे रक्षण करते तसेच गुंडशाहींच्या विरोधात आवाज उठवणारे कार्यकर्ते अशीच राहिली आहे. पालघर जिल्ह्यातील vasai तालुका आणि जवळपासच्या परिसरात त्यांनी सातत्यपूर्ण पर्यावरणाच्या बाजूने भूमिका घेतली. सुवार्ता या मासिकाद्वारे त्यांनी सामाजिक प्रबोधनाचे अनेक वेगवेगळे विषय मांडले आणि काही उपक्रमही राबवले. त्यामुळे हे मासिक केवळ ख्रिस्ती धर्मियांसाठी न राहता मराठी साहित्यातही या मासिकाचा स्वतंत्र ठसा उमटला. फादर फ्रान्सिस दिब्रिटो हे एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार सात या दरम्यानच्या काळात सुवार्ताचे मुख्य संपादक होते. हरित vasai संरक्षण समितीच्या माध्यमातून फ्रान्सिस दिब्रिटो यांनी पर्यावरण संरक्षण, जतन आणि संवर्धनाची मोठी चळवळ उभी केली. vasai तील राजकारणाचे गुन्हेगारीकरण आणि गुन्हेगारीचे राजकारण यांच्या विरोधातही त्यांनी पुढाकार घेतला आणि मोठी मोहीम राबवली.